नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहराची कन्या भुवनेश्वरी सुरेश जाधव ही आंतरराष्ट्रीय कराटे ॲथलेटिक असून गत 2 वर्षापासून तिने भारताचे प्रतिनिधित्व जागतिक स्तरावरील Karate One Series Karate Premier League यामध्ये करीत आहे. वर्ल्ड कराटे फेडरेशनच्या टॉप 100 सूचीमध्ये 65 किलो वजनी गटातील 57व्या स्थानावरील आलेली ही एकमात्र ही पहिली ॲथलेटिक स्पर्धक आहे. तसेच दिनांक 24 ते 29 ऑक्टोबर 2023 रोजी बुडापेस्ट, हंगेरी येथे झालेल्या वर्ल्ड कराटे चॅम्पियनशिपसाठी तिची निवड झालेली असून ही बाब कौतुकास्पद आहे. कुमारी भुवनेश्वरी सुरेश जाधव हिची निवड 26 VKF Senior World Championship Budapest 2023साठी पात्र झाली. त्या अनुषंगाने आंतरराष्ट्रीय खेळाडूस सोलापूर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने पुढील कार्यासाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते 50,000 रुपयांचे धनादेश प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, वरिष्ठ श्रेणी लिपिक मल्लेश नराल, संगीता जाधव, मिहीर जाधव, शहर भाजपा क्रीडा प्रकोष्ठा यशवंत पात्रुड आदी मान्यवर उपस्थित होते.